अभिनेता aastad kale व अभिनेत्री swapnali patil हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय कपल्सपैकी एक आहेत. आस्ताद व स्वप्नाली यांची मालिकेदरम्यान भेट झाली आणि त्या दरम्यान दोघांमध्ये मैत्री झाली. कालांतराने या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी दोघांनी नोंदणी पद्धतीने लग्नगाठ बांधली. आस्ताद बरोबर लग्न करण्याचा निर्णय घेताना स्वप्नालीने बराच वेळ घेतला. याबाबत अभिनेत्रीने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत भाष्य केलं आहे. स्वप्नाली व आस्तादने नुकतीच सुलेखा तळवलकर यांच्या अगं आणि अहो या मुलाखतीदरम्यान बऱ्याच गप्पा मारल्या. यावेळी बोलताना स्वप्नालीला असा प्रश्न विचारण्यात आला की स्वप्नाली, तुझं हे दुसरं लग्न आहे म्हणून तू वेळ घेतला होतास की तुला धास्ती होती? आपण नंतर ताकही फुंकून पितो म्हणून तू थांबली होतीस का? यावर उत्तर देत स्वप्नाली म्हणाली, हो, भीती होती. ज्या चुका मी केल्या होत्या त्या मला पुन्हा करायच्या नव्हत्या. समोरची व्यक्ती कशी असेल त्यापेक्षा आपण त्यावेळेला काय केलं, आपण त्यावेळेला घाई केली होती का? तर हो, मी घाई केली होती. कदाचित त्यावेळेला मी थांबले असते तर हे झालं नसतं किंवा वेगळं चित्रही असतं. काय असतं, वय वर्ष तेवीस होतं, नाही म्हटलं तरी जवानीचा जोश वगैरे असतो. काही चुका आपण करतो आणि त्या वयात सगळं होईल असं वाटतं आणि चिंताही नसते. ज्या चुका मी केल्या आहेत किंवा तेव्हाचं माझं वागणं अल्लड असेल तर ते पुन्हा होऊ द्यायचं नव्हतं. त्याच त्याच चुका पुन्हा करायच्या नाहीत हा एक मंत्र मी जपायचा प्रयत्न करते. नवीन चुका रोज करायच्या. मी त्या प्रसंगातून जात होते. अभिनेत्री पुढे म्हणाली, सेटवर सगळ्यांना माहीत होतं आस्तादने मी आवडते असं सांगितलं होतं. हर्षदाताईलाही सर्व माहीत होतं, त्यामुळे थोडंफार चिडवणं वगैरे सुरू असायचं. तेव्हा मी हर्षदाताईला जाऊन सांगितलं की माझ्या आयुष्यात आता काहीतरी वेगळं घडतंय, त्यामुळे सेटवर हे चिडवणं वगैरे नको. आणि त्यावेळेपासून तिने माझ्याबरोबर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा आदर केला. आस्तादबद्दल मी बरंच ऐकलं होतं की त्याचा नेमका स्वभाव कसा आहे, तो चिडका आहे, खूप रागीट आहे, हे सर्व माहीत होतं आणि अनुभवातूनही मला ते कळत होतं, म्हणूनही मी थांबत होते. आमचं जुळेल का हा प्रश्न मला पडत होता आणि जुळलं तर आधीसारखं पुन्हा काहीच घडायला नको असं वाटत होतं. मग त्याच्या आधीच थांबायचं हा सगळा विचार होता. पण एका क्षणाला मी थांबले, कारण आमचे स्वभाव एकसारखे आहेत. आम्ही दोघेही बऱ्यापैकी रागीट आहोत. त्यानंतर मी थोडा वेळ घेतला आणि एका क्षणाला मीच त्याच्या लग्नासाठी मागे लागले.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.